उद्धव ठाकरेंच्या शिवसेना नेत्याविरोधात बलात्काराचा गुन्हा, संपर्क कार्यालयात लचके तोडले. अहिल्यानगरमधून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख किरण काळे यांच्यावर बलात्काराचा गुन्हा नोंदवला गेला आहे. संपर्क कार्यालयातच बलात्कार झाल्याची तक्रार महिलेने केली आहे. महिलेच्या फिर्यादीवरून अठराशे साठचे कलम तीनशे शहात्तर एक, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे एकवीस जुलै रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला हा मोठा हादरा मानला जातोय. आधीच पक्षात गळती सुरू असताना शहर प्रमुखावर गंभीर गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून चौकशी करण्यात येत आहे. शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख किरण गुलाबराव काळे यांच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात एकवीस वर्षीय विवाहित महिलेने गुन्हा दाखल केला. पीडित महिलेच्या फिर्यादीवरून अठराशे साठचे कलम तीनशे शहात्तर एक, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पीडित महिला आणि तिचा पती यांच्यात सतत होणारे वाद आणि त्यातून मदत मिळण्याकरिता पीडिता आणि शहर प्रमुख किरण काळे संपर्कात आले होते. पीडित महिलेला मदत करण्याचे आमिष दाखवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख किरण काळे यांनी बलात्कार केला. दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस पर्यंत किरण काळे याने स्वतःच्या संपर्क कार्यालयात बलात्कार केला. तसेच ही गोष्ट कोणाला कळली तर जीवे मारण्याची धमकी किरण काळेकडून देण्यात आली होती. कोतवाली पोलिसांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शहर प्रमुख किरण काळे यांना ताब्यात घेतले. किरण काळे यांची पोलिसांकडून चौकशी करण्यात येत आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.